नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ही कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आणि वाढवलेल्या कटोरीपासून एका पॅटर्नचं कट डबल कटोरी पॅटर्न पाहिलेला आहे. आता दुसऱ्या पॅटर्नचं डबल कटोरी पाहणार आहोत आपण या ठिकाणी. तर बघा, त्यासाठी सेम जसं वाढवलेलं होतं तसंच या ठिकाणी मी इथे दुसरा पेपर घेतलेला आहे, कारण एका वे इथे मी चार प्रकारच्या कटोरीची वेगवेगळ्या स्टिचिंग करते, त्यामुळे इथे मला चार तुम्हाला समजावून सांगण्यासाठी कटोऱ्या मी काढलेल्या आहेत. तर प्रत्येक वेळेस एका कटोरीचा मी इथे वापर करत आहे. तर बघा, आता इथे मी कसं कन्व्हर्ट करणार आहे याला तेही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तर त्यासाठी बघा, आता हा जी कटोरीचा भाग आहे त्याचा हा जो खालचा आणि वरचा जो ट कोपरा आहे तर तो कोपरा या ठिकाणी आपल्याला असा घ्यायचा आहे आणि एकमेकांवरती एकदम व्यवस्थित मांडून या पद्धतीने हातानं प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक इंचाची सॉरी दीड इंचाची इथे खूण करून घ्यायची आहे आणि इथे अडीच इंचाची खूण करून घ्यायची आहे. सरळ अशी लाईन मारली तरीही चालतं किंवा शक्यतो लाईन मारणं फार गरजेचं आहे. तर ज्या ठिकाणी मी लाईन मारलेली आहे त्या ठिकाणी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्हीही याच पद्धतीने करणार आहात. आता बघा, त्यानंतर जो फोल्ड केलेला भाग आहे लाईनचा भाग आणि वरचा आपण हातानं प्रेस केलेला भाग, तर बघा हा जो अडीच इंचाचा आणि हा जो उभा हा बघा या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. जिथे अडीच इंचाचा पॉईंट आलेला आहे तिथपासून मधोमध आपल्याला इथे फोल्ड करायचा आहे. व्यवस्थित समजावून घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेवढं लक्षात येईल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तर बघा, इथे मी ही जी घडी पडलेली आहे त्या घडीवर आता इथे मी काट मारून घेणार आहे. तर या पद्धतीने मी घडीवर जी काट मारून घेतलेली आहे. आता इथे दोन पीस तयार झालेले आहेत. आता त्याच्यातला हा वरचा पीस जो आहे कसा वाढवायचा आणि खालचा पीस कसा वाढवायचा तोही तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजेच मग दोन भागांमध्ये ही कटोरी विभागलेली आहे, त्यामुळे आपण याला टू पीस कटोरी म्हणतो. आणि काही लोक काय करतात की डायरेक्टली आपल्या कटोरी ब्लाऊजात सेंटरवरती एक टिप टाकतात आणि त्यालाच आपला टू पीस म्हणून जातात, पण असं नाही. तर इथे दोन भागामध्ये विभागलेली आहे, त्यामुळे याला आपण टू पीस कटोरी असं म्हणणार आहोत. तर पहा, या ठिकाणी टू पीस कटोरी या ठिकाणी मी म्हणत आहे. तर इथे जर बघा, ॲज it is me draw करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेत आहे. आता ज्या ठिकाणी मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथे हे भाग तिन्ही भाग मी इथे जोडून घेणार आहे. तीनही भाग मी इथे जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो खालचा भाग निघलेला होता कटोरीचा तो कशा पद्धतीने वाढवायचा आहे तेही तुम्हाला दाखवते. त्यासाठी अगोदर आपल्याला या ठिकाणी एक टी आकारामध्ये लाईन टाकून घ्यायची आहे. अगोदर सरळ टाका आणि त्यानंतर सेंटरपासून खाली अशी उभी टाका, म्हणजे आपला इंग्लिश शब्दांमधला जो टी असतो तो इथे बनलेला आहे. आता ज्या साईडला आपण टीची खूण केलेली आहे तिथे अडीच इंचावरती एक खूण करायची आणि त्यावरती एक छोटीशी लाईन टाकून घ्यायची. त्याच लाईनवर एक इंच या साईडला आणि एक इंच या साईडला अशा दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा, सेंटरपासून इकडे एक इंच आणि म्हणजेच डाव्या साईडला एक इंच आणि उजव्या साईडला एक इंच तर आपण इथे खुणा केलेल्या आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण अडीच इंचाचा टक्स दिलेला होता उभा, तर त्याच्या अपोजिट साईडलाही फक्त आपली इथे रेष झालेली होती, त्या साईडलाही ते अडीच इंचाचा टक्स मी देऊन घेतलेला आहे. आणि सेंटरवरती जो टीचा सेंटर होता तिथे हा त्रिकोणाचा सेंटर ठेवलेला आहे. आणि जो खालच्या साईडला आपण एक इंच घेतलेलं होतं तिथे सरळ अशा लाईनमध्ये मी धरलेला आहे. आणि हा भाग जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. ॲज it is इथे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. एका वेळेस पाहिल्याने किंवा केल्याने हा ही कटोरी मैत्रिणींनो जमत नाही, त्यासाठी त्यासाठी तुम्ही वारंवार या कटोरीला पाहणं किंवा करून पाहणं खूप गरजेचं आहे. पण ब्लाऊज मात्र हा खूप सुंदर बसतो मैत्रिणींनो. तर बघा या ठिकाणी आता हा जो ब्लाऊज आहे या साईडलाही सेम तेच केलेला आहे मी. हा का बघा बाकीचा भाग जो आहे तो वरच्या साईडला गेलेला आहे आणि बाकीचा ड्रॉ करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता त्यानंतर वरच्या साईडला मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर बघा तिन्ही बाजूला मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, सेंटरच्या आणि दोन्ही साईडच्या दोन्ही बाजूला. बघा दोन ते दीड इंच, दीड ते एक इंच, इथेही दीड ते एक इंच अशा पद्धतीने मी अर्धा अर्धा इंचाच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आता त्या इथे मी जोडून घेत आहे. तर पहा इथे मी जोडून घेतलेले आहेत. आता आता याचं कटिंग तुम्हाला करून दाखवत आहे. तर याचं कटिंग आपण जसं वाढवलेलं आहे तो फक्त वाढवलेला भाग घ्यायचा आहे. मूळ भागामध्ये जे मी तुम्हाला समजण्यासाठी ड्रॉ केलेला आहे तो भाग या ठिकाणी आपल्याला घ्यायचा नाही. तर बघा वाढवलेला भाग म्हणजे भा भागासहित आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता हा भागही त्याचप्रमाणे मी कट केलेला आहे. आतला भाग न कट करता वाढवलेल्या भागासहित इथे मी कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा इथे आपले हे पार्ट दोन्ही तयार झालेले आहेत. आता इथे पीस आणि अस्तर दोन्ही मी इथे कट करून घेत आहे. तर पहा इथे बाकीचा जो ब्लाऊज आहे तो कट करून मी इथे पीस आणि अस्तरचा भाग बाजूला ठेवलेला होता, कारण मला इथे कटिंग करण्यासाठी तुम्हाला समजावण्यासाठी एवढा भाग मी ठेवलेला होता. तर बघा इथे ॲज it is आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. अगोदर पेपरवरती आपण वाढवून घेतलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला वाढवायची वगैरे काहीही गरज नाही आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे या पद्धतीने मी वाढवून घेतलेला आहे. आता सॉरी ड्रॉ करून घेतलेला आहे वरचा भाग, खालचा भागही सेम ॲज it is आहे तसा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे, कुठेही कमी किंवा जास्त करायचं नाही. बघा खालच्या साईडलाही मी इथे लाईन टाकून घेत आहे. आता याचंही मी इथे कटिंग करून घेणार आहे. तर बघा सेम जसं आखलं होतं तसंच इथे मी कटिंग करत आहे, कुठेही कमी किंवा जास्त इथे मी करून घेत नाही. खालचा पॅटर्नही इथे मी कट करत आहे. खालच्या साईडला मी टक्सच्या काही खुणा ज्या असतात आपल्या त्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. बघा इथे या पद्धतीने खुणा करून घ्यायच्या, म्हणजे स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. आता इथे मी पीसही कट करून घेणार आहे. इथे मी पीस ठेवलेला आहे पीसाच्या इथे आणि हेही लगेचच मी कट करून घेत आहे या ठिकाणी.
आता हे जे भाग आहे याला मी अस्तर आणि पीस जोडून घेणार आहे. ते बघा दोन भाग दोन बाजूला करायचे आणि जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दोन्ही भाग जोडून एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता दोन्ही भाग दोन पद्धतीने मी इथे शिवायला दा शिवून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा दोन भाग कसे शिवायचे आहेत, तर त्यासाठी ही कटोरी आणि खालचा पॅटर्न या पद्धतीने ॲज it is आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा अगोदर मी इथे खालचा आणि वरचा पॅटर्न ॲज it is जोडून घेत आहे. काही वेळेस तसं न करता दुसऱ्या पद्धतीने जोडतात, तर ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे मी वरचा आणि खालचा भाग दोन्हीही जोडून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने कटोरीला छोटासा पफ आलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला टक्सची खूण आहे तीही जोडून घ्यायची आहे. तर मी इथे खुणा केलेल्या आहेत. इथपासून शिलाई मार्जिनपर्यंत सरळ तिरकी टा लाईन टाकून दिली तरीही चालतं. तर बघा इथे मी इथपा कटच्या पॉईंटपासून तिरकी लाईन टाकून दिलेली आहे. बघा कटोरीला किती सुंदर लुक आलेला आहे. प्रोफेशनल टेलरही याच पद्धतीने स्टिचिंग करतात. आता त्यानंतर आपल्याला इथे एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. तर पहा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. दाबटीप टाकल्यानंतर या कटोरीचा लुकही खूप सुंदर येतो मैत्रिणींनो. विदाऊट ब्रा घालणारे लोक असतात त्यांच्यासाठी अशा कटोऱ्या तर फार उपयुक्त आहेत. किंवा काही लोकांना टाईट ब्लाऊज लागतो आणि ब्रा घालायला आवडत नाही, अशांसाठीही खूप छान आहे. बघा वरतून अर्धा इंच मी कमी केलेला आहे आणि अगोदर टक्स देणार आहे इथे मी. पहा या ठिकाणी पहा मी आता अगोदर टक्स दिलेला आहे आणि नंतर जो वरचा भाग आहे तो जोडून घेणार आहे. तर बघा हा नंतर जोडला तरीही चालतं, अगोदर जोडला तरीही चालतं, किंवा टक्स अगोदर दिला नंतर दिला तरी स्टिचिंग प्रोसेस सेम तीच आहे. तर पहा या ठिकाणी या पद्धतीने मी एक टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती दुसरी टीप टाकून घेणार आहे. तर बघा इथे दुसरी ही टीप माझी तयार झालेली आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरती एक दाबटीप टाकून घेणार आहोत. तर बघा लुक खूप सुंदर आला आहे. विदाऊट दाबटीपही ब्लाऊज खूप छान बसतो, पण दाबटीप टाकला म्हणजे मग प्रोफेशनल लुक त्याला येतो. त्यासाठी मी इथे दाबटीप टाकून घेत असते आणि दाबटीप टाकताना टीप मात्र फार छोटी असणं गरजेचं आहे, कारण टीपवरून खराब दिसू नये त्यासाठी टीप अगोदर बारीक करून घ्या. बघा किती सुंदर लुक आलेला आहे या ठिकाणी कटोरीला. आता हे बाकीचं जे कटिंग आहे याला मी स्टिच करून घेणार आहे. हा ब्लाऊज फक्त कटोरी पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मी दाखवलेलं होतं. मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करून घ्या.